नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबईत नो मोदी, मोदींची सभा फेल, ठाकरेंचाच मोठा झटका, शिंदेंना बसणार याचा मोठा फटका. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्रात मुंबईत येऊन फेल झालेले दिसत आहेत. काल मुंबईत दोन मोठ्या सभा पार पडल्या. एकीकडे केबीसी मैदानावर उद्धव ठाकरे इंडिया आघाडी यांची सभा पार पडली, तर दुसरीकडे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची शिवतीर्थावर दादर येथे सभा पार पडली. परंतु मुंबईत शेवटी ठाकरे ब्रँडच चालणार यावरून दिसून येत आहेत. नरेंद्र मोदी हे मुंबईत आले दहा वर्षापासून पंतप्रधान आहेत, परंतु एकदाही शिवतीर्थावर स्वर्गीय बाळासाहेबांचं दर्शन घ्यायला ते आले नाहीत. त्यामुळे मुंबईतील शिवसैनिक नाराज आहेतच, परंतु करायला लागले की नरेंद्र मोदींना आता मतांसाठी बाळासाहेब पाहिजे. त्यांच्या सभेचे भाषण जेव्हा सुरू झाले तेव्हा मनसे कार्यकर्ते आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते हे झुंडीच्या झुंडी घेऊन मैदानाच्या बाहेर मोदीचे भाषण न ऐकताच मो निघाले. त्यांना जणू मोदींच्या भाषणात रसच नव्हता. याउलट ठाकरेंच्या मैदानात अगदी शेवटपर्यंत सगळे होते. सगळे कार्यकर्ते हे भाषण ऐकायला थांबले. त्यामुळे मुंबईत आवाज फक्त ठाकरेंचाच आणि महाविकास आघाडीचाच चालणार असं दिसून येत आहे. त्यामुळे मुंबईतील सहा जागा, सर्वच्या सर्व सहा जागा महाविकास आघाडीच याच जिंकतील असं देखील चित्र निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.